नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण रासायनिक खतामधील स्फुरद खत ओरिजिनल की डुप्लिकेट कसं ओळखावं याच्या अत्यंत साध्या सोप्या पद्धती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग जाऊया फॉस्फरसयुक्त खत किंवा स्फुरदयुक्त खत ओरिजिनल की डुप्लिकेट कसं ओळखायचं, कोणती काळजी घ्यायची, कारण हजारो रुपये किमतीचं रासायनिक खत आपण शेतीमध्ये वापरत असतो आणि ते जर डुप्लिकेट खत मिळालं तर आपली मेहनत वाया जाईल, पैसेही वाया जातील आणि पिकाचं नुकसान होईल. त्यामुळं खतं खरेदी करत असताना अधिकृत डीलर असेल त्याच्याकडूनच खत घ्या. खताची बॅग, त्याची शिलाई, त्याची उत्पादनाची तारीख हे सर्व पहा. चला तर मग पाहूया ओरिजिनल खत कोणतं, ते कसं ओळखावं. खरंच स्फुरद खत जे असतं, ओरिजिनल खत असतं, त्याचा रंग राखाडी असतो किंवा तपकिरी पांढराही असू शकतो. खऱ्या स्फुरद खताचे दाणे एक समान असतात, तर डुप्लिकेट खताचे दाणे बारीक मोठे असतात. जर खताला वेगळा वास येत असेल तर ते खत डुप्लिकेट समजावे, ओरिजिनल नाही असे समजावे. ओरिजिनल खताला वास, कोणत्याही प्रकारचा वास येत नाही हे शेतकरी बंधूंनो लक्षात ठेवा. खताला जर तीव्र उग्र वास येत असेल तर ते खत हे डुप्लिकेट खत आहे असं समजावं.
स्फुरद खताची दुसरी एक चाचणी आपण सहज करू शकतो, ती म्हणजे स्फुरद खत पाण्यामध्ये विरघळवायचं. शंभर टक्के स्फुरद खत पाण्यामध्ये विरघळत नाही, कारण स्फुरद खत तयार करत असताना त्यामध्ये इतर काही पदार्थ मिसळलेले असतात की खत तयार व्हावं यासाठी. त्यामुळं पाण्यामध्ये काही कण खाली शिल्लक राहतात की ते रासायनिक खताचं कोटिंग केलेलं असतं, त्यामुळं काही कण शिल्लक राहायला हवेत स्फुरद खतामध्ये. तसंच स्फुरदयुक्त खत जर पाण्यात विरघळतच नसेल, पाण्यावर तरंगत असेल तर ते मात्र खत डुप्लिकेट खत आहे. या साध्या साध्या चाचणी आहेत की कोणताही शेतकरी ही चाचणी करू शकतो. स्फुरद खताची आणखी एक रासायनिक चाचणी आपण करून पाहू शकता. या स्फुरदयुक्त खतावर आपला जो सायट्रिक ऍसिड म्हणजेच लिंबू जर पिळलं तर त्याचा फेस येतो. ही सुद्धा स्फुरदयुक्त खत तपासण्याची पद्धती आहे. शेतकरी बंधूंनो, साध्या सोप्या सरळ शेतकऱ्याला शेतामध्ये करता येण्यासारख्या चाचण्या आपण कराव्यात की जेणेकरून आपल्या पिकाचं, वेळेचं, पैशाचं नुकसान होऊ नये. निश्चितपणे आपणास व्हिडिओ आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, इतर शेतकरी बांधवांनाही पाठवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.